नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण जाणून घेणार आहोत 18 सप्टेंबर महाराष्ट्रातील हवामान अंदाज. आजच्या या रिपोर्टमध्ये आपण बघणार आहोत कोणत्या भागात पाऊस जास्त होणार, कुठे पावसाची शक्यता कमी आहे, तापमान किती अंश असेल आणि प्रवास व शेतीसाठी कोणत्या सूचना आहेत, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या हवामान प्रवासाला. तर महाराष्ट्रात सध्या पावसाळ्याचा शेवटचा टप्पा सुरू आहे. आज म्हणजे 18 सप्टेंबर राज्यभरात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता जास्त आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार कोकण आणि उत्तरेकडील मध्य महाराष्ट्रात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाडा आणि विदर्भ येथे हलका ते मध्यम पाऊस दिसू शकतो. तर जास्त आर्द्रता असल्यामुळे हवेत दमटपणा जाणवेल. तर कोकण विभागातील मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर येथे कोकण विभागात आज पावसाची तीव्रता सर्वाधिक राहण्याची शक्यता आहे. सकाळपासून ढगाळ वातावरण असेल. दुपारनंतर पावसाचा जोर वाढू शकतो. मुंबई व उपनगरात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मुसळधार पावसामुळे काही ठिकाणी वाहतूक कोंडी, पाणी साचणे किंवा व्हिजिबिलिटी कमी होण्याचा धोका आहे. त्यामुळे मुंबईकरांनी प्रवासाचे नियोजन आधीच करावे आणि शक्यतो सार्वजनिक वाहतुकीचा वापर करावा. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, सातारा, नाशिक या भागात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. घाटमाथा परिसरात जसे की पश्चिम घाट दुपारी किंवा संध्याकाळी जोरदार पावसाचे शॉवर्स होऊ शकतात. पुणे शहरात दिवस ढगाळ असेल, पण हलक्या सरी पडू शकतील. तर कोल्हापूर, सातारा भागात रस्ते घसरडी होण्याची शक्यता, त्यामुळे वाहन चालकांनी खबरदारी घ्यायची आहे. तर मराठवाड्यातील संभाजीनगर, लातूर, बीड, नांदेड तर या ठिकाणी हलक्या सरी अपेक्षित आहेत. काही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील, पण सततचा पाऊस होण्याची शक्यता कमी आहे. शेतकरी बांधवासाठी ही चांगली संधी आहे. शेतातील पाणी साचू नये याची काळजी घ्यावी. तर विदर्भातील नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर या भागात तापमान तुलनेने जास्त राहील. दुपारी 30 ते 32 सेल्सिअसपर्यंत जाऊ शकते. हलक्या सरींची शक्यता आहे, पण दिवसभर उकाडा जाणवू शकतो. विजेच्या कडकडासह पावसाची शक्यता काही भागात आहे. तर बाहेर पडताना छत्री व पाण्याची बाटली सोबतच ठेवावी. तर एकंदरीत पाहता महाराष्ट्रात आज सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. कोकण आणि काही घाट विभागात मात्र जोरदार पाऊस होऊ शकतो. प्रवाशांनी काळजी घ्यायची आहे. शेतकरी बांधवांनी शेतातील निचऱ्याची व्यवस्था करायची आहे. आर्द्रतेमुळे दमट हवामान असेल, त्यामुळे पाण्याचे सेवन जास्त करायचे आहे आणि आरोग्याची काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो, हा होता आजचा 18 सप्टेंबर महाराष्ट्राचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हवामान अपडेट आणि सरकारी योजनांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया उद्या नव्या हवामान अपडेटसह. धन्यवाद.